Kej तालुक्यामधील मस्साजोग येथील सरपंचाच्या खून प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केलेली आहे. पोलिसांनी विशेष पथक स्थापन करून दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. जयराम चाटे आणि महेश केदार असं आरोपींची नावं असून इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. दोघांना Kej तालुक्यातील तांबवा शिवारामधून अटक करण्यात आली आहे. शनिवारी झालेल्या पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी झालेल्या मारहाणीशी या प्रकरणाचा संबंध असल्याची माहिती पोलिसांकडून मिळतेय.
अ, सर्वसाधारणपणे अ, आरोपी सुदर्शन घुले आणि इतर पाच अज्ञात इसमांवरती गुन्हा दाखल होता. त्यापैकी दोन संशयितांना अ, अ, आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यांची अ, जयराम चाटे आणि महेश केदार हे ते दोन आरोपी आहेत आणि इतर आरोपींच्या शोधासाठी पथके अजूनही रवाना केलेली आहेत.
सर, हे आरोपीला कुठून अटक केलं?
या दोन्ही आरोपींना आपण केजच्या अ, Kej अ, च्या जवळ जे तांबवा गाव आहे त्या तेथील शेत शिवारातून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काल रात्री साधारण अ, म्हणजे आज पहाटे तीन वाजता आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
सर, प्रथमदर्शनी.
अ, निश्चितच अ, एक तीन चार दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने प्राथमिक माहिती तशीच मिळत आहे की त्याचा राग मनात धरून अ, संबंधित अ, आरोपींनी अ, यांचे अपहरण केले आणि नंतर त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे.
माझे सहकारी स्वानंद पाटील आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. स्वानंद, हत्येमागचं नेमकं कारण काय? मारहाण करून हत्या केली गेली आहे, या मागचं नेमकं कारण समजू शकले का?
तृप्ती, नक्कीच काही दिवसापूर्वी पवनचक्की संदर्भात काही भांडणं या गावात झाले होते आणि त्याचेच रूपांतर आता पुढे या प्रकरणात झाल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. एकूण सहा आरोपींवर याबाबत काल गुन्हा दाखल केला गेला होता. त्यापैकी मुख्य आरोपी सध्या फरार आहे, मात्र दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि बाकीचा आरोपींची तपास करण्यासाठी पोलिसांनी आता पथकही रवाना केलेले आहेत आणि स्वतः जे बीडचे ॲडिशनल एस पी आहेत ते या प्रकरणाकडे लक्ष देऊन आहेत. कालच सोनवणे यांनी आरोप केला होता की जे एस पी आहेत ते माझा फोन उचलत नाहीयेत. त्यानंतर पोलिसांनी बऱ्याच आपल्या जे आहे कामाला गती दिली आणि या ठिकाणी दोन आरोपींना अटक केलं. विशेष म्हणजे आज सकाळी आज सकाळी Kej येथे नागरिकांनी रस्ता रोको करत या प्रकरणातील आरोपींना आणि या आरोपी या प्रकरणात सामील असलेल्या लोकांना तात्काळ अटक करावं असं मागणी केली होती आणि त्याच अनुषंगाने आता ही कारवाई पोलिसांकडून केली आहे. तृप्ती.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.